पंच्याहत्तर ऐंशी पंचेचाळीस पंधरा शे पाच पंधराशे पाच दहा पंधरा दहा पंधरा पंधराशे पंधरा वीस पंधराशे वीस पंचवीस पंधराशे पंचवीस रुपये तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस पंचेचाळीस पन्नास पंधराशे पंचेचाळीस पंधराशे पंचेचाळीस रुपये द्राक्षाणी फक्त चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे वीस पंधरा पंधराशे पंधरा पाच पंधरा पाच पंधरा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पाचशे सत्तर पंधरा सत्तर पंधरा सत्तर श्रीराम मागे मागे सारखा तेराशे रुपये तेराशे पाच दहा तेरा पंधरा वीस पंधरा चौदाशे रुपये चौदा पाच चौदा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न चौदा पंचावन्न साठ चौदा पंचावन्न साठ पाचशे चौदा पाचशे सत्तर चौदा सत्तर चौदा सत्तर पंच्याहत्तर चौदा पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव पंधराशे रुपये दोघं घेऊन पाच पंधराशे पाच पंधराशे पाच रुपये घ्यायचे बाराशे बाराशे पन्नास पंचावन्न साठ पाचशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद तेराशे रुपये तेराशे पाच दहा तेरा पंधरा तेरा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास तेरा पन्नास पंचावन्न साठ पाचशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद चौदाशे रुपये चौदा पाच चौदा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास चौदाशे पन्नास पंचावन्न चौदाशे पंचावन्न साठ पासष्ट सत्तर चौदा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी चौदाशे पंच्याऐंशी नव्वद चौदा नव्वद चौदाशे नव्वद रुपये खावणे एक हजार वीस पंधरा अकराशे वीस पंधरा बाराशे पाच पंधरा वीस पंधरा साठ तेराशे रुपये तेरा पंधरा पंधरा वीस पंधरा साठ पाच सत्तर पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदा पाच चौदा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पाचशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी चौदाशे पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव पंधरा शे पाच दहा पंधरा दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस पंधरा पस्तीस चाळीस पंचेचाळीस पंधराशे पंचेचाळीस पंधराशे पंचेचाळीस गणेश बरोबर पुढच्या एक हजार रुपये एक हजार एक हजार पाच दहा पंधरा वीस पंधरा पंचावन्न साठ अकराशे वीस पंधरा बाराशे रुपये पाच दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पंचवीस साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी तेराशे रुपये तेरा पाच दहा पंधरा वीस पंचवीस तेरा पंधरा तेरा पाच तेरा पाच दहा तेरा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस तेरा पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न तेरा पंचावन्न साठ तेरा साठ पासष्ट सत्तर तेरा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी तेरा ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौदाशे रुपये दोघात पाच चौदाशे पाच रुपये उशायराम बाराशे रुपये पंधरा चौदाशे रुपये चौदा पाच चौदा पंधरा वीस पन्नास चौदा पन्नास पंचावन्न साठ चौदा साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी चौदा ऐंशी पंच्याऐंशी पंधराशे पुणे पाच पंधराशे पाच पंधराशे पाच दहा पंधरा दहा पंधरा वीस पंचवीस पंधरा पंचवीस पंधराशे तीस पंधराशे तीस पस्तीस पंधरा पस्तीस चाळीस पंचेचाळीस पंधराशे पंचेचाळीस पन्नास पंचावन्न पंधरा पंचावन्न पंधराशे पंचावन्न रुपये अथर्व मारवाडो येतो ना का यांच्याकडे. अरे मग एवढ्या पद्धतशीर उभा राहू राहिले तुम्ही, काही काही जबाबदारी आहे की नाही तुमची? थोडा माल उकरा दोनशे रुपये दोनशे वीस पन्नास पंचावन्न तीनशे पंचवीस पन्नास पंचावन्न तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे पाच तीनशे दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पाचशे सत्तर पंचवीस ऐंशी पंचवीस चारशे रुपये चारशे पाच दहा पंधरा वीस पन्नास पंचावन्न साठ पाच सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पाचशे पाच दहा पाचशे दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ पाचशे साठ पाचशे साठ पाचशे साठ रुपये घुडके करा. मारा ना अकरा पंधरा बाराशे बाराशे पन्नास पंचावन्न साठ पाचशे सत्तर पंच्याहत्तर तेराशे रुपये तेरा पाच दहा वीस पन्नास पंचावन्न साठ पाच सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंचवीस चौदा शे पाच दहा चौदा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चौदा पस्तीस चाळीस चौदा पस्तीस चौदा पस्तीस चौदाशे पच्चीस रुपये अथर्व करा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल जे शेतकरी आले होते त्या शेतकऱ्याकडून आपण मुलाखत घेणार आहोत. नेमकं कालची आवक किती होती आणि भाव कुठं कुठंपर्यंत गेला आणि शेतकरी पाहिले परते थोडा भाव बदल झाल्यामुळे थोडं खुश आहे आणि आवक आज भरपूर आल्यामुळे आज कालची आवक काय होती त्या शेतकऱ्याकडून आपण संपूर्ण परिचय सोबत जाणून घेणार आहोत. तुमचा संपूर्ण परिचय सांगा मला.
नाव सांगा.
हां,
मी ऋषिकेश देवीदास जाधव, राहणार अकोली वाडगाव, तालुका गंगापूर.
तर काल आवक किती होती आपली गाड्यामध्ये?
काल आवक होती सात लाईनी.
सात लाईनी. तरी आज किती?
आज बी सातच आहे.
म्हणजे काल बी तेवढ्या होत्या का? पण भावामध्ये सुधारणा झाली म्हणजे काय बरोबर तीन दिवसापासून भाव वाढतात शंभर पन्नास दीडशे गुण.
हा, काल. हा, काल सुधारणा झाली. हा, शंभर.
हा, तर अ, काल कि- कुठपर्यंत भाव गेलता?
हा हा. काल सतराशे पर्यंत भाव गेला.
सतराशे पंचावन्न मी बघितलं तर सतराशे पंचावन्न हायेस्ट गेलता.
हा, सतराशे पंचावन्न. हा, सरासरी सोळा साडे सोळा रुपये चालले.
कमीत कमी मी हा सर मीडियम कांदा स- समजा कितीपर्यंत गेलता?
सोळा साडे सोळा पर्यंत चांगलं चालले.
चा- चांगले, पण पहिल्या परता भावामध्ये सुधारणा झाली म्हणून बरं आहे भाव झाला.
हा. हा, सुधारणा झाली. हा.
तर अं, आज किती घ्या आता लाईनी बघितले तुम्ही?
आज आता सात आहे ना.
सात लाईनी.
हा.
तर आज बी तेवढंच आवक केले का?
हा, आज बी तेवढीच आवक आलेली जवळपास.
तर अं, बांगलादेश हा निर्यात करणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं क- भावामध्ये आपल्याला सुधारणा दिसू राहिली.
हम्म.
परंतु अजून फिक्स असं काही नाही, फक्त प्रोसेस चालू आहे कागदीपत्री, परंतु त्याचं नाव काढलं म्हणून इकडं भाव वाढताय, बरोबर आहे की नाही?
हा. हा, भाव वाढताय, बरोबर.
किंवा बऱ्याचशा शेतकऱ्याचे कांदे संपले आणि बऱ्याचशा शेतकऱ्याचे कांदे अं, थोडेच राहिले किंवा खराबी झाली, थोडेच राहिले आहेत, मी म्हणतो पंचवीस टक्क्यावर कांदे आले आहे की नाही?
हा, थोडं. हा, थोडेस. हा, पंचवीस टक्के.
तर अं, त्याच्यामुळं भाव वाढताय आणि अं, याच्यावर तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आता काय, दोन हजार पर्यंत विकले पाहिजे आमचे कांदे असं वाटतंय आम्हाला.
दोन हजार विकले पाहिजे, परंतु इका ना तरी पण मग आता
हा. हा, इकाणार.
सरासरीमध्ये दोन हजार जायला पाहिजे बा कांदा.
दोन हजार जायला पाहिजे,
सरासरी दोन हजार जायला पाहिजे कांदा.
दोन हजार जायला पाहिजे. परंतु आता भाव नाही जात, पण काय होतंय आता तेराशे कांदा मी दिला काल, बाराशे दिला परवा द्या, परंतु भाव वाढताय थोडं, शेतकऱ्यामध्ये उत्साहाचं वातावरण दिसतंय बुवा.
हा. हा हा हो.
हां, की एखाद्या वेळेस आता निर्यात जरा सुरू झाली तिकडं तर अं, भाव वाढन नक्कीच. तर अं, तुमचा पूर्ण परिचय सांगा मला एकदा.
मी मनोज नवले, अकोली वडगाव. आम्ही काय येत राहत आहे मार्केटला.
डेली म्हणजे तुमचा ट्रॅक्टर आहे गाडी?
हा. ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आहे.
हा.
कांदे किती आहेत तुमच्याकडं?
तर पाच सातशे क्विंटल.
पाच सातशे क्विंटल होते.
हम्म.
हो का? तर अं, काय भाव लागला तुमच्या कांद्याला?
आता आमचे कांदे कधी तेराशे, कधी बाराशे, कधी अकराशे. तर आता असं वाटतंय कालपासून का थोडं सोळाशे सतराशे जायला लागले, तर बरं वाटतंय थोडं, असं वाटतंय.
हं, हं. आज शंभर दीडशे वाढन का वाटतंय, परंतु उद्या सुट्टी आली त्याच्यामुळं अं, जरा हां, किंवा बांगलादेशला बी शुक्रवारची सुट्टी राहते ना, तर त्याच्यामुळं एखाद्या वेळेस कमी जास्त किंवा त्या लेवलमध्ये राहू शकता असा अंदाजे आहे की नाही?
हां. हा. राहू शकतो. हा. हो.
परंतु भाव वाढताय म्हणून शेतकरी थोडे समाधानी वाटू राहिले आणि थोडे खुश बी वाटू राहिले.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, असेच हे शेतकरी होते. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शेतकऱ्यासोबत किंवा नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर कांद्याविषयी किंवा इतर शेतकऱ्याचं मार्गदर्शन आपण आपण देतच असतो. धन्यवाद.
व्हिडिओ.